तर आज आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया.
पोटाची चरबी, बेली फॅट्स कमी करण्यासाठी घरगुती उपाय नियमितपणे आणि संयमाने केल्यास खूप प्रभावी ठरतात. बऱ्याचशा महिला पोटाची चरबी वाढली म्हणून चिंतेत असतात आणि काही केल्या पोटाची चरबी कमी होत नाही. तर आज आपण खूपच प्रभावी उपाय बघणार आहोत. खाली सविस्तर आणि सोप्या भाषेत माहिती दिली आहे आणि हे उपाय तुम्हाला कंटिन्युअसली करायचे आहेत. पोटाची चरबी वाढण्याची मुख्य कारणे: जास्त साखर, मैदा, फास्ट फूड, शारीरिक हालचाल कमी असणे, ताणतणाव, स्ट्रेसमुळे सुद्धा वजन वाढ होऊ शकते. हार्मोनल बदल विशेषतः महिलांमध्ये, अपुरी झोप, बद्धकोष्ठता म्हणजेच कब्ज. सकाळी उठल्यावर घरगुती उपाय. नंबर एक, कोमट पाणी, लिंबू, मध. कसे घ्यावे? एक ग्लास कोमट पाणी, अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा मध हे सर्व मिक्स करून घ्या. फायदा, मेटाबॉलिझम वाढतो, चरबी जळायला मदत होते. नंबर दोन, जिरे पाणी. कृती, एक चमचा जिरे रात्री भिजवा, सकाळी उकडून प्या. फायदा, पचन सुधारते, सूज आणि चरबी कमी होते. नंबर तीन, ओवा आणि कोमट पाणी. अर्धा चमचा ओवा कोमट पाण्यासोबत घ्या. फायदा, गॅस, फुगलेले पोट कमी होते. दिवसातून घेण्याचे उपाय. हिरवा चहा, दालचिनी चहा दिवसातून एक ते दोन वेळा. फायदा, फॅट बर्निंग वाढते. दालचिनी चहा, एक कप पाणी प्लस एक इंच दालचिनी उकडा. नंबर पाच, ताक. दुपारी जेवणानंतर जिरे पूड आणि मीठ घालून घ्या. फायदा, पोट साफ आणि चरबी साठत नाही. आहारात बदल खूपच महत्त्वाचे आहेत.
भाजीपाला, दुधी, गाजर, काकडी. डाळींमध्ये उसळ, भाजी आणि चपाती मर्यादित. फळांमध्ये पपई आणि सफरचंद. पुढील पदार्थ टाळा: साखर, मैदा, मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, थंड पेये, रात्री उशिरा जेवण या सर्व गोष्टी टाळा. घरच्या घरी व्यायाम फक्त पंधरा ते वीस मिनिटे. रोज करा. चालणे वीस मिनिटे, कपालभाती पाच मिनिटे, भुजंगासन, पवनमुक्तासन, प्लग तीस सेकंद मल्टिप्लाय तीन. फायदा थेट पोटाची चरबी कमी होते. रात्रीचा खास उपाय नंबर सहा, हळदीचे दूध, कोमट दूध, चिमूटभर हळद टाकून घ्या. फायदा सूज कमी, झोप सुधारते, झोप व ताणतणाव. रोज किमान सात तास झोप घ्या. मोबाईल झोपण्याआधी एक तास बंद करा. ध्यान, प्राणायाम करा. महत्त्वाच्या सूचना. उपाय नियमित करा. सात ते दहा दिवसात हलका फरक, तीस दिवसामध्ये चांगला बदल. एका दिवसात कोणताही फरक तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळे कंटिन्युअसली सर्व उपाय करायचे आहेत. वजन कमी होणे हळूहळू पण टिकाऊ असावे. सात दिवसांचा पोटाची चरबी कमी करणारा डाएट प्लॅन सर्वसामान्य पुरुष महिला दोघांसाठी. सकाळी उठल्यावर रोज एक ग्लास कोमट पाणी, एक लिंबू, मध किंवा जिरे पाणी. दिवस एक, नाश्ता ओट्स, पोहे, उपमा कमी तेलामध्ये केलेले. मधल्या वेळेमध्ये एक सफरचंद. दुपारचे जेवण दोन चपाती, वरण, आमटी, काकडी, गाजर, कोशिंबीर. संध्याकाळी हिरवा चहा, दोन भिजवलेले बदाम. रात्री भाजी प्लस एक चपाती. दिवस दोन, नाश्ता.
भाजी आमलेट, बेसन चिला, मधल्या वेळेमध्ये पपईचे तुकडे, दुपारी भाजी भात अर्धा वाटी, ताक, संध्याकाळी भाजलेले चणे, रात्री सूप आणि सलाद. दिवस तीन, नाश्ता डोसा तेल न वापरता आणि चटणी. मधल्या वेळेमध्ये संत्री, मोसंबी, दुपारी दोन चपाती, उसळ भाजी, संध्याकाळी दालचिनी चहा, रात्री भाजी आणि एक चपाती. दिवस चार, नाश्ता पोहे भरपूर भाज्या टाकून कमी तेलामध्ये केलेले. मधल्या वेळेमध्ये नारळ पाणी, दुपारी वरण भात अर्धा वाटी, कोशिंबीर, संध्याकाळी मखाने भाजलेले, रात्री सूप, उकडलेली भाजी. नाश्ता ओट्स डोसा, रवाचा चिला, मधल्या वेळेमध्ये सफरचंद, दुपारी दोन चपाती भाजी, संध्याकाळी हिरवा चहा, रात्री भाजी आणि एक चपाती. दिवस सहा, नाश्ता फळांची वाटी म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे फळं आणि पाच बदाम. मधल्या वेळेमध्ये ताक, दुपारी भाजी आणि भात अर्धा वाटी,
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
संध्याकाळी भाजलेले शेंगदाणे.
चला बाय बाय.